नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत एक वाटी रवा आणि मक्यापासून मस्त असा जाळीदार नाश्त्याची रेसिपी. तर नाश्ता अगदी झटपट बनतो आणि खायला देखील अगदी मस्तच लागतो. आतून मस्त जाळीदार आणि वरून मस्त असा खुसखुशीत होतो. तर हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. तर मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड घेतला तरीही चालेल. सर्वात आधी आपण हा जो रवा आहे तो भिजवून घेऊया. तर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर खूप जास्त घट्ट नाही भिजवायचं आहे, कारण रवा भिजल्यानंतर परत फुलणार आणि घट्ट होणार. त्यासाठी आपण याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून देऊया आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे याच्यामध्ये राहायला नाही पाहिजे, या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता आपण पंधरा ते वीस मिनिटं याला आपण झाकून ठेवून देऊया, म्हणजे रवा चांगला फुलेल. तर दुसरीकडे मी ते एक मका घेतलेला आहे, तर याचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने काढले तर लगेच असे दाणे निघतात. ते बघू शकता या पद्धतीने सगळे दाणे काढून घ्यायचे आहेत. तर मी ते सगळे दाणे जे आहेत ते काढून घेते. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर इथे सगळे जे दाणे आहेत ते मी ते काढून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला हे जे आहेत ते मिक्सरला लावायचे आहे. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ही मक्याची दाणे आधी टाकून घ्यायची आहेत. यासोबतच हिरवी मिरची टाकायची आहे. तर मका थोडासा गोडसर असतो, त्याच्यामुळे मी इथे मिरची थोडीशी जास्त घेतलेली आहे आणि ही जास्त तिखट सुद्धा नाहीये. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तिखट कमी जास्त करू शकता. आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय या पद्धतीने कट करून आणि थोडंसं जिरं टाकून घेतलंय. आणि आता आपण याला मिक्सरला या पद्धतीने वाटून घ्यायचंय. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. तर आता हे साईडला ठेवून घेऊया. आणि आता आपला जो रवा आहे तो बघून घ्यायचा आहे. तर इथे पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि रवा बघू शकता असा घट्टसर झालेला आहे, म्हणजे आपला रवा जो आहे तो चांगला असा फुललेला आहे. तर याच पद्धतीने रवा चांगला फुलवून घ्यायचा आहे आधी. आणि आता आपण जे मक्याची पेस्ट बनवली होती ते याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. तर सगळी पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेते. यासोबतच मी थोडेसे मक्याचे दाणे या पद्धतीने क्रश करून घेतलेले आहे, म्हणजे याची जे चव आहे ना ते खूप छान लागेल. खाताना जर दाणे दाताखाली आले तर ते खूप छान लागतात. यासोबतच कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर घ्यायची आहे. यासोबतच एका निंबाचा रस टाकायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही दह्याचा वापर सुद्धा करू शकता. तर दही तुम्हाला आधीच रव्याबरोबर भिजवून घ्यायचं आहे. यासोबतच थोडंसं धने पावडर आणि हळद टाकून घेतली आहे आणि आता याला मिक्स करून घेऊया. तर खूप जास्त मसाले मी टाकलेले नाही आहेत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे बाकी जे मसाले असतात ते सुद्धा टाकू शकता. तर मी इथे अगदी सिंपल आणि अगदी सोपे बनवते. तर याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. तर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा याला मिक्स करून घ्यायचंय.
तर आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला जेव्हा हे बनवायचं आहे त्यावेळेलाच आपल्याला याच्यामध्ये इनो किंवा सोडा टाकायचा आहे. तर मी इथे इनो टाकते. तर मी इथे एक पॅकेट इनो घेतलेला आहे, म्हणजे एक चमचा इनो घ्यायचा आहे. जर सोडा टाकत असेल तर तुम्ही सोडा एकदम पाव चमचा किंवा त्यापेक्षाही कमी टाकायचा आहे. आणि आता याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इनो टाकल्यामुळे मस्त आतून असा जाळीदार आपला हा नाश्ता बनतो. तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. चला तर मग नाश्ता बनवायला घेऊया. यासाठी मी इथे एक appe पान ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचंय. तर सर्व याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून झालं की आता याच्यामध्ये आपण एक एक चमचा हे बॅटर टाकून घ्यायचंय. एकदा हे appe नक्कीच बनवून बघा, अगदी खायला मस्तच लागतात आणि मस्त आतून जाळीदार होतात. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि आवडले तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर सगळे टाकून झाले, आता आपण याला झाकून ठेवून घेऊया, म्हणजे वरून चांगले सुकेल. तर याला मी दोन ते तीन मिनिटं असं शिजवून घेतलंय. तर बघू शकता वरून मस्त हे ड्राय झालेले आहेत. आता आपण याला दुसऱ्या साईडला पलटवून घ्यायचंय. तर गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे आणि या पद्धतीने आता आपण सगळे जे आहेत ते पलटवून घेऊयात. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला चांगले असे हे शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत हे चांगले शिजले गेले पाहिजे. तर आता सगळे जे आहेत ते या पद्धतीने पलटवून घेते आणि परत याला तीन ते चार मिनिटं गॅसचा फ्लेम कमीच ठेवून होऊ द्यायचे आहेत. तर इथे बघू शकता चार पाच मिनिटं झालेले आहेत. तर आता आपण हे बघून घेऊया. तर इथे बघू शकता हे मस्त असे फ्राय करून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर मधले जे असतात ते लवकर होतात, तर आधी मी तेच काढून घेतले आणि हे बाकीचे मग थोड्या थोड्या वेळाने काढून घेतलेले आहेत. तर सगळे असे मस्त आपले फ्राय करून झालेले आहेत. तर बघू शकता रंग बघा किती मस्त आलेला आहे आणि खायला देखील खूप छान लागतात. तर मी तुम्हाला हे तोडून सुद्धा दाखवते. तर बघा आतून मस्त असे सॉफ्ट आणि जाळीदार होतात आणि चव सुद्धा खूप मस्त लागते. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.